न्यूज अहिल्यानगर चोवीस तास आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
अहिल्यानगर महानगरपालिका, आमदार संग्राम भैया जगताप व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती यांच्या विद्यमाने अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा रविवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकार्पण सोहळा आयोजित केला असून त्या कार्यक्रमानिमित्त आनंद शिंदे आणि पार्टी उपस्थित राहणार आहे. तरी माझ्या प्रिय रसिक बंधू आणि भगिनींनो, भीमसैनिकांनो, आपणाला माझी नम्रतेची आग्रहाची विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मी येत आहे, आपणही याल अशी आशा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर, पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. न्यूज अहिल्यानगर चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.